ह्या मशीनीपासून आपल्या कार्यदर्शीला धोका नाही काय, कारण की आता समजा VST घेतला किंवा ते शिपांग घेतलं किंवा दुसरं कुठलंही घेतलं, ते काय काय आता माझ्याकडे शिपांगचं आहे 15 HPचं, काय काय गोष्ट माघारी रिवर्सनं चढताना तर ते पाय अडकला कुठं काय झालं, तसं ह्यातलं टेन्शन घेण्यासारखं काय नाही.
काहीच नाही. बरोबर. हो, बरोबर. हां. हो हो. टेन्शन काहीच नाही.
ते एक माझ्या डोक्यात आलं ते माझ्याकडे आहे म्हणून, कारण हे कसं आहे पुढं चालतं, हे काय रिवर्स मागं चालत नाही.
बरोबर.
त्यामुळे काय दगड जरी लागला तर हात चाप सोडला लगेच मशीन जागेवर ऑटोमॅटिक थांबतंय. तसं आमची मशीन काय थांबत नाही. आणि हे 4-2 एकरा शेती शेतकऱ्याला ऊसात हे चालू शकतं, अगदी ऊसात चालण्यासारखं आहे ते.
बरोबर.
की फक्त तुम्ही म्हणाल की फळ बागायतच चालेल अशी नाही, हे ऊसाच पण काम करू शकतं. 4 बायकाचं नाही 10 बायकाचं काम करू शकतं.
आम्ही तर घेऊन जाणारच आहे, पण तुम्ही बी या आणि घेऊन जा.
तर मशीन मला फार चांगली आवडली, मी मशीन चालवलंय. तर हे जे सिस्टम लय भारी आहे. 2 गिअर आहेत. <clears throat> दुसरी गोष्ट याला आहे का नाही, पेट्रोल संपलं तर याला ह्याचं हे करत नाही, काय म्हणतो आपण ते एअर वगैरे काढण्याची सिस्टीम नाही.
बरोबर.
तर दुसरी गोष्ट पेट्रोल टाकले लगेच किक मारली चालू होते. तर आणि हे जी कसं आहे व्हायब्रेशन जास्त नाही आणि आपल्याला 3.5 फुटात रोटर चांगलं होतंय. त्याच्या मागं पासवाली पण भेटतात अवजारं, वकर भेटतंय, कुळं भेटतंय, रेजर भेटते आणि हे शेतकऱ्याला चांगलं आहे म्हणजे. आणि आपल्याला 3.5 फुटात रोटर चांगलं होतंय. त्याच्या मागं पासवाली पण भेटतात अवजारं, वकर भेटतंय, कुळं भेटतंय, रेजर भेटते आणि हे शेतकऱ्याला चांगलं आहे. म्हणजे थोडक्या कामात आपल्याला अवजार चांगली गोष्ट आहे आणि घेण्यासाठी चांगला तुम्ही येऊन घेऊ शकता. तर आम्हाला हे चांगलं आवडले, त्यामुळे आम्ही डेमो घेतलाय. तर घेणाऱ्यांना पण घेऊ शकतो.
आणि आज जरा
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन भेट द्यावी, डेमो बघावा आणि मशीन नक्की परचेस करावं.
बरोबर आहे. हां.
अतिशय आमचं हे डेमो घेताना समाधान झालंय. तर दोन बैलाच्या पाळण्यामध्ये आणि हे मशीन सांभाळण्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडणार आहे. तुमची याच्यामध्ये बचत होणार आहे. कधी बी तुम्ही रात्रीचं उठून जरी चालू केलं तरी मशीन चालू. काल बैलांच्या किमती बघतोय 2 लाख, 2.5 लाख, 1.5 लाख, त्याच्या आत बैल नाही. मग त्याला वैरण आणा, त्याला गवत आणा, त्याला खुराक द्या.
बरोबर.
त्याला खुराक म्हणजे फक्त पेट्रोल द्या आणि त्याच्यापासून तुम्ही ते काम घ्या.
फायद्याचं.
ऊस असो कुठले अन्य पिकं कुठले असो त्यांनी घ्यावंच असं माझं मत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जावली तालुक्यातून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. यामध्ये त्यांनी आज मी त्यांना डेमो दिला. त्यांची आज जे आहे ती फळबाग आहे, त्या फळबागेमध्ये हे आपलं आंतरमशागत करण्यासाठी त्यांनी मशीन घेतलेलं आहे. त्यामध्ये त्यांचं काय मत आहे, या मशीनबद्दल त्यांना काय वाटलं ते त्यांच्या तोंडून ऐकूया. सर्वप्रथम नमस्कार, agrineer मी तुमचं स्वागत करतो. आज agrineerला कंपनीला तुम्ही भेट दिली. आज हा पॉवर वीडर तुम्ही कसा बघितला, तुम्हाला तुमचं नाव सांगा, तुमची माहिती द्या थोडक्यात, आणि आज महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तुम्ही सल्ला द्या की मशीन कसं वाटलं.
नमस्कार, माझं नाव दशरथ मल्लाप्पा मादर, माझं मूळ गाव कर्नाटक आहे. तर मी आता सध्याला जावली तालुक्यात सरकार गावात राहतो मी. तर ह्याचा उद्देश असा आहे की घेण्याचा उद्देश यूट्यूबमध्ये बघितले की आमचे बापू की त्यांच्यासाठी माझ्याकडे एक छोटा पॉवर टिलर होता, तर त्यांच्यासोबत आलोय. तर मशीन मला फार चांगली आवडली, मी मशीन चालवलंय. तर हे जे सिस्टम लय भारी आहे. 2 गिअर आहेत. <clears throat> दुसरी गोष्ट याला आहे का नाही, पेट्रोल संपलं तर याला ह्याचं हे करत नाही, काय म्हणतो आपण ते एअर वगैरे काढण्याची सिस्टीम नाही.
बरोबर.
तर दुसरी गोष्ट, पेट्रोल टाकले लगेच किक मारली चालू होते. तर आणि हे जी कसं आहे व्हायब्रेशन जास्त नाही आणि आपल्याला 3.5 फुटात रोटर चांगलं होतंय. त्याच्या मागं पासवाली पण भेटतात अवजारं, वकर भेटतंय, कुळं भेटतंय, रेजर भेटते आणि हे शेतकऱ्याला चांगलं आहे. म्हणजे थोडक्या कामात आपल्याला अवजार चांगली गोष्ट आहे आणि घेण्यासाठी चांगला तुम्ही येऊन घेऊ शकता. तर आम्हाला हे चांगलं आवडलंय, त्यामुळे आम्ही डेमो घेतलाय. तर घेणाऱ्यांना पण घेऊ शकतो.
हे आम्हाला आवडलं म्हणजे नक्की बाकीच्या शेतकऱ्यांना नक्की आवडेल याची आम्हाला खात्री आहे.
बरोबर. खात्री आहे.
हां.
आम्ही तर घेऊन जाणारच आहे, पण तुम्ही बी या आणि घेऊन जा.
यामध्ये आपल्या फळबागेमध्ये आपलं काय काय आहे ते एकदा सांगा.
फळबागामध्ये आमच्या पेरूच्या बागा आहेत, पपईच्या बागा आहेत आणि बाकीचं थोडं थोडं गहू, हरभरा वगैरे असं आहे.
बर.
त्याची हे रोटर मारून थोडीशी जमीन भुसभुशीत करून टोकन यंत्रणा आम्ही पेरण्याचा प्रयोग करणार आहोत आणि त्यात सक्सेस हो असं आम्हाला खात्री आहे.
बरोबर. बरोबर.
आपण दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद आणि इथून पुढं आम्हाला काय अडचण आली तर मदत नक्कीच कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण दिलेल्या सहकार्याबद्दल, दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.
बरोबर. नक्की.
नमस्कार.
बरोबर. आणि आज जर
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन भेट द्यावी, डेमो बघावा आणि मशीन नक्की परचेस करावं.
बरोबर आहे. हां.
अतिशय आमचं हे डेमो घेताना समाधान झालंय, त्यामुळे आपले नक्की होईल अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
बरोबर. आज सरासरी आपण जर बैल पाळायला गेलो तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला बैल पाळायला पॉसिबल होत नाही. आज शेतकरी त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की यामध्ये आपला हा सुद्धा बैल जोडीचं सर्व काम करणारी मशीन आहे.
शेतकरी मित्रांनो, हे आपलं प्रीमियम मॉडेल आहे. अशा प्रकारे आपल्या लाईव्ह
याबद्दल थोडं शेतकरी बांधवांना सांगा की आज.
हा बघितलं आम्ही डेमो मध्ये बघितलं तर दोन बैलाच्या पाळण्यामध्ये आणि हे मशीन सांभाळण्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडणार आहे.
आले आहे. यामध्ये बघू शकता की शॉक ऑब्झर आहे.
तुमची याच्यामध्ये बचत होणार आहे.
शॉक ऑब्झरमुळे कशा
कधी बी तुम्ही रात्रीचं उठून जरी चालू केलं तरी मशीन चालू, तसं बैलाला दावणीतनं सोडा, आवताकडं न्या, त्याला झोपा, मग तो उदाळला, इकडं आवत गेलं, आवत मोडलं, तसे काय भानगड नाही.
शरीराला कुठलाही त्रास होत नाही. इझी टू हँडल आहे, इझी टू ऑपरेट आहे. बरोबर. शेतकरी बांधवांची इच्छा आहे की चालवावं.
आणि बैल सांभाळणं आजकाल बैलांच्या किमती बघतोय 2 लाख, 2.5 लाख, 1.5 लाख, त्याच्या आत बैल नाही. मग त्याला वैरण आणा, त्याला गवत आणा, त्याला खुराक द्या, त्याला खुराक म्हणजे फक्त पेट्रोल द्या आणि त्याच्यापासून तुम्ही ते काम घ्या.
बरोबर.
अतिशय चांगल्या पद्धतीच्या कंपनीनं मशिनरी काढलेली मशीन कंपनीवाल्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतो की अशी सेवा शेतकऱ्यांच्या आपल्या हातून घडो ही अपेक्षा.
यामध्ये त्यांनी कशा प्रकारे आपण बरोबर बरोबर, धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचं होतं?
ते आणि दुसरी गोष्ट सर असं आहे, त्या मशीनीपासून आपल्या कार्यदर्शीला धोका नाही काय, कारण की आता समजा VST घेतला किंवा ते शिपांग घेतलं किंवा दुसरं कुठलंही घेतलं, ते काय काय आता माझ्याकडे शिपांगचं आहे 15 HPचं, काय काय गोष्ट मागं रिवर्सनं सरताना तर ते पाय अडकला कुठं काय झालं, तसं ह्यातलं टेन्शन घेण्यासारखं काय नाही.
हा, काहीच नाही. बरोबर. हो, बरोबर. हा, हो हो, टेन्शन काहीच
ते एक माझ्या डोक्यात आलं ते माझ्याकडे आहे म्हणून, कारण हे कसं आहे पुढं चालतं, ते काय रिवर्स मागं चालत नाही.
बरोबर
त्यामुळे काय दगड जरी लागला तर हात चाप सोडला लगेच मशीन जागेवर ऑटोमॅटिक थांबतंय. तसं आमची मशीन काय थांबत नाही. आणि हे 4-2 एकरा शेती शेतकऱ्याला ऊसात हे चालू शकते, अगदी ऊसात चालण्यासारखं आहे.
बरोबर.
ते फक्त तुम्ही म्हणाल की फळ बागायतच चालेल अशी नाही, हे ऊसात पण काम करू शकतं.
हा माझ्याकडे पीटीओ आहे
4 बायकाचं नाही 10 बायकाचं काम करू शकतं. त्यामुळे हे शेतकऱ्याला सगळे चांगली गोष्ट आहे. ऊस असो कुठले अन्य पिकं कुठले असो त्यांनी घ्यावंच असं माझं मत.
फायद्याचा 10 इंचापर्यंत. बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक 7 HP पासून ते 12 HP पर्यंत सर्व मॉडेल आपल्याकडे आहेत.
त्यामुळे.
डिझेल आणि पेट्रोल यामध्ये शॉकअब्झर सुद्धा आपण लॉन्च केलेला आहे. कालच आपण रिपर सुद्धा लॉन्च केलेला आहे. परवा दिवशी 1-2 दिवसामध्ये तो सुद्धा व्हिडिओ येतोय. यामध्ये रिपर कसा चालतोय, पॉवर वीडरची अटॅचमेंट आहे, आपण ह्याला रिव्हर्सनं चालणार आहे, आपल्या रेग्युलर मॉडेल आपण जोडलेला आहे, याचा सुद्धा व्हिडिओ आणणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.